वडार समाज संघाचा सुधीरदादांना पाठिंबा जाहीर प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश सांगली विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार आमदार सुधीरदादा गाडगे यांना महाराष्ट्र राज्य वडार समाज संघाच्या सांगली शाखेतर्फे पाठिंबा जाहीर करण्यात आला भाजपचे राष्ट्रीय सचिव विनोद तावडे प्रदेश उपाध्यक्ष शेखर इरामदार जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग नितीन शिंदे दिनकर पाटील स्वाती शिंदे यांच्या उपस्थितीत माजी नगरसेविका माधुरी कलगुटकी आणि युवा नेते आशुतोष कलगुटकी यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला वर्डार प्रसिद्धी प्रसिद्धीपत्रकात म्हटले आहे की वर्डार समाजाची जातीचे दाखले आणि जात पाडताळणी प्रमाणपत्राच्या मागणीबाबत पाठपुरावा करण्याचे आश्वासन मिळाले आहे सांगली विधानसभा मतदारसंघाच्या चौफेर विकास दादांनी केला आहे वडार समाजाच्या मागण्या आणि प्रश्न यांचा पाठपुरावा सुद्धा आमदार गाडगिळ करतील याची आम्हाला खात्री असल्याने आम्ही त्यांना पाठिंबा जाहीर करत आहोत विनोद तावडे यांनी या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे भारतीय जनता पक्षात स्वागत केले पक्षाचे सांगली जिल्हाध्यक्ष विनायक कलगुटकी युवा आघाडीचे अध्यक्ष राहुल सावंत शहर जिल्हाध्यक्ष सुरेश कलगुटकी शहर जिल्हा उपाध्यक्षा श्रीराम आलाकुंटे उमेश वडार बांधकाम विभाग अध्यक्ष शेखर कलगुटकी शहराध्यक्ष दीपक वडार कार्याध्यक्ष गणेश साळुंके संतोष पवार यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते